ज्यांनी मला असं वाटतं का आपले फॉर्म भरले होते आणि मनाचा मोठेपणा दाखवून खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असतील, आमच्यावर विश्वास टाकून त्यांनी माघारी घेतली, त्याबद्दल त्यांनाही सुद्धा मनापासून धन्यवाद देतो, मनापासून त्यांचे सुद्धा आभार मानण्याचं काम करतो. कारण जिल्हा खरेदी विक्री संघाची आणि तालुका खरेदी विक्री संघाची ज्या दिवशी निवडणूक झाली, जाहीर झाली, घोषित झाली, त्या दिवशी आपल्याला माहिती होतं का आता ही निवडणूक आपल्याला माहिती का होणारच आहे आणि आपली सर्वांचीच इच्छा होती का आता ही निवडणूक झालीच पाहिजे. त्याचं कारणही आपल्याला माहिती आहे का आता आपण किती पाण्यामध्ये तर समोरचे किती पाण्यामध्ये हे सुद्धा लक्षामध्ये येऊ शकतं. परंतु बिनविरोध झाल्यानंतर मात्र मला असं वाटतं का बऱ्याच वेळेला काही गोष्टी लक्षामध्ये सुद्धा येण्याचं काम न होण्याचं काम काय होत नाही. म्हणून आम्ही पहिल्या दिवशी बुऱ्हाणनगरला मिटिंग घेतली, बैठक घेतली आणि कार्यकर्त्याला विनंती केली होती का आता कार्यकर्त्यांना एकच विनंती केली होती का जसा कृषी उत्पन्न बाजार समितीला खासदार साहेबांनी निर्णय दिला सांगितला आणि त्यांचा फॉर्म्युला बाजार मला असं वाटतं बाजार समितीला मला असं वाटतं 100% उपयोगी देण्याचं काम झालं. त्यांनी बाजार समितीची निवडणूक लागल्यानंतर जाहीर झाल्यानंतर त्यांनी स्पष्टपणे आपली भूमिका मांडली का ज्यांना उमेदवारी तुम्हाला सांगतो का आम्ही सांगू त्यांनीच फक्त उमेदवारी भरायची, दुसऱ्यांनी मात्र कुठल्याच प्रकारची उमेदवारी भरण्याचा भानगडीत पडू नये. आणि प्रत्येकाने मला असं वाटतं त्यांनी जी काय त्या ठिकाणी आदेश दिला होता, त्यांनी जी काय सूचना केली होती त्या सूचना मात्र प्रत्येक कार्यकर्त्यांनी तंतोतंत पाळल्याने तेवढ्याच लोकांनी बाजार समितीला उमेदवारी भरण्याचा अर्ज भरण्याचं काम केलं. त्याचा परिणाम आणि त्याचा फायदा आपल्याला एक पाहायला मिळाला कारण नाराजीची संख्या कमी झाली, कोणाला माग काढा म्हणून आग्रह धरण्याची काही वेळ आली नाही आणि त्यांना समजून सांगण्याला सुद्धा कुठल्याच प्रकारचा काही वेळ जाऊ शकला नाही. म्हणून बाजार समितीच्या निवडणुकीमध्ये आपण पाहिलं का मागची बाजार समितीची निवडणूक झाली त्यावेळेला आपण पाहिलं का आपल्याकडे उमेदवारी जवळजवळ 150 लोकांनी मागणी केली होती आणि 150 लोकांतून फक्त आपल्याला उमेदवार द्यायचे 11 आणि मग 11 लोक दिल्यानंतर आपण पाहिलं का आता 139 लोक आपल्याला नाराज होत झाले. मग आता त्या नाराजीचा परिणाम आता पाहिलं का आपलं एवढे मोठ्या सोसायटीमध्ये मतदार बहुमताने होते, ग्रामपंचायतमध्ये बहुमताने मतदार होते, परंतु शेवटचा उमेदवार मला असं वाटतं का 10 मतापर्यंत मला असं वाटतं निवडून येण्याचं काम झालं. बबनदादाचे चिरंजीव प्रतापसिंह पाटील पाचपुते साहेब आले, त्यांच्या सुद्धा आपण टाळ्याच्या गजरात त्यांचं स्वागत करावा. आणि मग आपल्याला त्याचा परिणाम आपण पाहिलं का जिल्हा परिषदच्या निवडणुकीपर्यंत त्याचा काय आम्हाला वाटतं नाराजी काय कुठल्याच प्रकारची काही गेली नाही.
बाजार समिती आपण काठोर निवडून आली, आपण जिल्हा परिषद आपल्या हातातून गेली. म्हणून खासदार साहेबांनी सांगितलं की या वेळेला एकच गोष्ट करा का जे आम्ही सूचना करू, जो आदेश देऊन आपण त्यात फक्त फॉर्म भरण्याचं काम करा. आणि मग तेवढ्याच लोकांनी फॉर्म भरला आणि फॉर्म भरल्यानंतर तुम्हाला सांगतो का घवघवीत मला असं वाटतं बबनदादा असतील, खासदार साहेब असतील, यांच्या नेतृत्वाखाली आपण बाजार समिती एकमुखी सत्ता आणण्याचं काम 100% करण्याचं काम झालं. त्यामध्ये प्रत्येक कार्यकर्त्यांनी आपण स्वतः उमेदवार समजून प्रत्येकाने आपलं आपलं योगदान जेवढं जेवढं देणं होईल तेवढं तेवढं मोठ्या प्रमाणामध्ये योगदान देण्याचा प्रयत्न केला आणि मोठ्या संख्येने आपण मात्र ठिकाणी निवडून आलो. मग आता खरेदी देखील संघाचा आपल्याला माहिती आहे का विरोधकाला आता त्याची एक भीती होती. आता जर कदाचित आपण खरेदी विक्री संघाला तर आपल्याला उमेदवारच फॉर्म भरायला मिळत नव्हते. त्यांनी प्रयत्न केला, त्यांना उमेदवार काय मिळाले नाही. काही 5 उमेदवारापेक्षा जास्त काही मला असं वाटतं फॉर्म काय कुठल्या प्रकारचे काही भरू शकले नाही. आणि मग आता तुम्हाला सांगतो का त्यांना माहित होतं का आता आपल्याला उमेदवारीचा आपण फॉर्म आपल्याला आता मागे घ्यावं लागतील. मग आता मागे घेण्यासाठी आपण काहीतरी त्या ठिकाणी सहानुभूती कशा पद्धतीने मिळेल. मग कैलासवासी दादा पाटलाला श्रद्धांजली म्हणून अशी उमेदवारी मागे घेऊन सहानुभूती मिळवण्याचा प्रयत्न मला असं वाटतं विरोधकांनी खऱ्या अर्थाने त्या ठिकाणी करण्याचं काम केलं. कदाचित निवडणूक झाल्यानंतर आपल्याला माहिती आहे का त्यांच्या लक्षामध्ये आला असतं का मी आपण आपल्या सगळ्याच्या मदतीने सगळ्याच्या सहकार्याने डिपॉझिट घेतल्या गेल्याशिवाय दुसरा कुठलाच त्या ठिकाणी त्यांना पाहायला मिळण्याचं काम नक्की निश्चितपणे मिळालं नसतं. म्हणून आता आपण पाहिलं का आता ही बिनविरोध निवडणूक झाली याचं कारण एकच आहे का जसं आता रावसाहेब पाटील बोलले, जसं रावसाहेब पाटीलांनी सांगितलं का संस्था ज्या ताब्यात आल्यानंतर खासदार साहेब असेल, मी असेल, बबनदादा असेल, भानाभाऊ असेल किंवा आपले काका असतील, यांच्या नेतृत्वाखाली यांच्या मार्गदर्शनाखाली अतिशय चांगल्या प्रकारचे आपण बाजार समितीचा कारभार चांगला चालवला. म्हणून 15 वर्षे आपल्या सत्ता हातामध्ये द्यायचं काम मतदारांनी करण्याचं काम केलं. आणि मग तेच काम आपण पाहतो का खरेदी विक्री संघात सुद्धा आपण प्रत्येकाने आपल्याला माहिती पदाचा प्रयत्न केला आणि मनाचा मोठेपणा दाखवून आपल्याला माहिती आहे का विरोधकांनी सुद्धा तुम्हाला सांगतो का त्यांनी माघार घेण्याचं काम 100% करण्याचं काम केलं. परंतु आता संस्था ताब्यात आल्यानंतर तेवढ्याच मोठ्या प्रमाणामध्ये जबाबदारी सुद्धा आपल्याला येण्याचं काम 100% त्या ठिकाणी येत असतं. कारण आता संस्था जर आपल्याला माहिती आहे का ताब्यामध्ये आल्यानंतर तेवढ्या सक्षमपणाने चालवली पाहिजे. जो आपला शेतकरी आपण पाहतो का बाजार समितीमध्ये येतो, खरेदी विक्री संघामध्ये येतो, त्याला चांगली सेवा, त्याला चांगल्या प्रकारची सर्व सेवा मिळण्याचं काम झालं पाहिजे. म्हणून मी आपल्याला सांगतो का आता बाजार समिती आपल्या सगळ्यांच्या नेतृत्वाखाली आली. थोड्या दिवसातच नेमकी उपबाजार समितीमध्ये जी काही तुम्हाला सांगतो का वेगळी आगळी भव्य दिव्य विमान उभा करून शेतकऱ्याचे प्रश्न खासदार साहेबांच्या नेतृत्वाखाली आपण सोडण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करू.
खासदार साहेबांनी आपलं सरकारकडून आपण पाहिलं का आता आमच्या नगर बाजार समितीमध्ये जवळजवळ 6-7 कोटी रुपयाचा निधी आणून सगळे रस्त्याचे काम आता मार्गी लागतील. 1.5 कोटीला आपल्याला थोड्या दिवसामध्येच आपल्याला त्याला मंजुरी मिळाली. आणि नेमके उपबाजार समितीमध्ये जे काय आता शेतकऱ्याला काही अडचणी येतात, जागा अपुरी पडतील, तिथेही आपण आता लवकरात लवकर काम सुरू करून आपण तो मार्गी लागण्याचा प्रयत्न नामदार राधाकृष्ण vikhe पाटील असतील, खासदार असतील, बबनदादा असतील, यांच्या प्रयत्नातून आपण करण्याचा प्रयत्न 100% करण्याचा प्रयत्न निश्चितपणे त्या ठिकाणी करण्याचं काम आपण करू. कारण आपण आता ही संस्था आपल्या ताब्यात आल्यानंतर तेवढीच मोठी जबाबदारी आपल्याला होती आणि मग आता ती जबाबदारी आपण पार पाडण्याचा प्रयत्न उद्याच्या काळामध्ये 100% करण्याचा प्रयत्न करू. परंतु आता बाजार समिती झाली, खरेदी विक्री संघ झाला, परंतु एक आता जिल्हा खरेदी विक्री संघाच्या निवडणुकीमध्ये बबनदादा असेल, सगळे जे काय आपण पाहतो का वेगवेगळ्या त्या ठिकाणी जिल्ह्या तालुक्यातले जे नेते मंडळी असतील त्यांनी सांगितलं आता कर्डिले साहेब तुम्ही पुढाकार घ्या आणि जिल्हा खरेदी विक्री संघाच्या ज्या काही 5 जागा असेल त्या जागा आपण आता निवडणूक बिनविरोध करण्याचं काम आपण करावं. मग जिल्ह्यातले तुम्हाला सांगतो का गडाख साहेब असेल, vikhe असेल, थोरात साहेब असतील किंवा सगळ्यांनीच माझ्यावर जबाबदारी टाकली, मला मोठेपणा का दिला, त्यांना माहिती वाईटपणा आला तर हेच घेतील आणि वाईटपणा आल्यानंतर तेच जबाबदारी घेतील आणि आपण मात्र शाजूक राहू. आणि त्याच्यामध्ये एखादा जर कदाचित ज्याला उमेदवारी जर दिली नाही त्याला म्हणते ना आम्ही तर सांगितलं होतं कर्डिले साहेब आले, पण आता तो कर्डिले साहेबाचा स्वभाव कसा आहे तुम्हाला माहिती आहे ना, म्हणजे परत माझ्याच गळ्यात टांगड्या टाकायचं काम होतंय असं मलाही सुद्धा लक्षामध्ये आलं. परंतु चला म्हणलं आता या जिल्ह्याच्या नेते मंडळीने जिल्हा बँकेचे चेअरमन पदाची संधी नामदार राधाकृष्ण vikhe पाटील असतील, खासदार साहेब असतील यांच्या मार्गदर्शनाखाली, यांच्या नेतृत्वाखाली आपण पाहतो का जिल्हा बँकेची संधी मला मिळाली. आणि मग आता संधीमुळे मला असं वाटतं की जिल्ह्यामध्ये त्या ठिकाणी माझं सुद्धा थोडं वजन वाढलंय आणि म्हणून मला तुम्हाला सांगतो का ही आपल्याला माहिती आहे का बिनविरोध करण्याची संधी दिली होती. आपण 4 जागा बिनविरोध झाल्या, परंतु एक जागा मात्र आपल्या तालुक्यातला त्या ठिकाणी ओबीसीच्या मतदारसंघामध्ये विरोधकांनी तो फॉर्म जाणीवपूर्वक ठेवला आणि मग आपण त्यांना शंकरराव गडाखजी साहेब असेल त्यांच्या नेतृत्वाखाली काम करणारे शिवाजीरावजी मते त्यांना उमेदवारी आपण दिली. आणि मग आता ते ओबीसी मतदारसंघामधून आपण ते उमेदवार आहेत. 18 तारखेला आपल्याला तुम्हाला सांगतो का आता ते मतदान होणार आहे. कदाचित काही भावनिक मुद्दा करण्याची शक्यता नाकारता येणार नाही. विजय मला असं वाटतं त्या ठिकाणी त्याचं डिपॉझिट जाणार आहे, परंतु आपल्या सगळ्या तालुक्याच्या मतदाराला कार्यकर्त्याला एक हात जोडून विनंती करतो, जर आता मला जिल्ह्याची त्या ठिकाणी तुम्हाला पुढारपण देण्याचं काम केलंय तर माझा कमीपणा कुठल्या प्रकारचा होणार नाही, त्याची दक्षता आणि त्याची काळजी आपण प्रत्येक मतदारांनी घेण्याचं काम आपण करावा. आणि बहुमताने तुम्हाला सांगतो का शिवाजीराव तुम्ही निवडून 100% येण्याचं काम निश्चितपणे होईल याची खात्री आम्ही आपल्या जिल्ह्याच्या वतीने खासदार साहेब असेल, मी असेल, ती जबाबदारी आम्ही निश्चितपणे स्वीकारण्याचं काम केलेलं आहे. आणि बबनदादाचे जे काही मतं असेल ते सुद्धा मतदान आपल्याला मिळणार आहे आणि सगळे जिल्ह्यातले नेते मंडळी सुद्धा आपल्याला मतदान करण्याचं काम करणार आहे, म्हणून त्याची काही कुठल्या प्रकारची चिंता करण्याचं काही काम करू नका. हेच आपल्याला या निमित्ताने त्या ठिकाणी खात्री आणि विश्वास देण्याचं काम करतोय. आता विनायकरावने त्यांनी त्या ठिकाणी जीवनपट सांगितला, ते माझ्याच गावामध्ये बुऱ्हाणनगरमध्ये गेली 50 वर्षापासून त्यांच्या वडिलापासून तिथं राहतात आणि ते जरी कदाचित वेगळ्या पक्षात असेल, मी जरी वेगळ्या पक्षात जरी असलो तरी त्यांचं आणि माझं नातं, कौटुंबिक नातं नेहमीच त्या ठिकाणी राहण्याचं काम झालं. कधी त्यांनी बुऱ्हाणनगरमध्ये कुठल्या ग्रामपंचायत असू द्या, सोसायटी असू द्या किंवा जिल्हा परिषद असू द्या, विधानसभा असू द्या किंवा लोकसभा असू द्या, त्यांनी मात्र कुठल्याच प्रकारचा कुठल्या गोष्टीमध्ये हस्तक्षेप करण्याचं काम कधीच करण्याचं काम केलं नाही. परंतु त्यांनी एक गोष्ट सांगितली का मी पहिल्याने RSS मध्ये काम करत होतो, बरेच दिवस RSS मध्ये काम केलं आणि congress बरोबर मला असं वाटतं का 35 ते 30 35 वर्ष काम एक प्रामाणिकमध्ये congress मध्ये काम करण्याचं काम त्यांनी केलं. परंतु 35 वर्षामध्ये त्यांच्या पदरात मात्र काही कुठल्या प्रकारची गोष्ट काही congress वाल्यांनी काही देण्याचं काम केलं नाही. विनायकराव जर RSS पासून जर तुम्ही भारतीय जनता पार्टीमध्ये जर राहिले असेल तर आज तुम्ही देश पातळीवर नाही तर राज्य पातळीवर कुठेतरी तुम्हाला 100% भाजपने संधी देण्याचं काम.